माजी आमदार अरुणकाका जगताप यांचं निधन, राजकीय क्षेत्रात शोककळा. अखेर झुंज थांबली. माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे निधन. अहिल्यानगरचे माजी नगराध्यक्ष व विधान परिषदेचे 2 टर्म सदस्य राहिलेले अरुणकाका बलभीम जगताप यांचे आज दिनांक 2 मे रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. पुणे येथे एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. ते 67 वर्षांचे होते. या वृत्ताने अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. अरुणकाका जगताप यांचं पार्थिव दुपारी 2 वाजता सारसनगर येथे त्यांच्या राहत्या घरी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार असून त्यांच्या पार्थिवावर 4 वाजता अहिल्यानगर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती निकटवर्तीयांनी दिली. मागील काही दिवसांपासून पुणे येथे खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार चालू होते. तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत होते. अरुण काकांची प्रकृती खालावल्याने त्यांना पुण्यात खाजगी रुग्णालयात दाखल केले असल्याचे समजताच त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या हजारो चाहत्यांनी पुण्याकडे धाव घेतली होती. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली होती. अरुण काकांवर अतिदक्षता विभागात उपचार चालू असल्याने त्यांना कोणालाही भेटता येत नसल्याने नागरिकांनी नगरहून पुण्यात येऊ नये असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केली होती. Arun Jagtap हे नगरच्या राजकारण आणि समाजकारणात काका नावाने परिचित होते. त्यांच्या पश्चात पत्नी पार्वती, मुले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन, सुना, नातवंडे असा परिवार आहे. भाजपचे राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे ते व्याही होते. Arun Jagtap यांची राजकीय कारकीर्द ही काँग्रेसमधून सुरू झाली. युवक काँग्रेसचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले होते. अहमदनगर पालिकेचे नगराध्यक्षपदही त्यांनी भूषवले आहे. जिल्हा क्रिकेट संघटनेचे ते अध्यक्ष होते. तसेच गुणे आयुर्वेद शैक्षणिक संस्थेचे ते अध्यक्ष होते. Arun Jagtap हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून सलग 2 वेळा स्थानिक स्वराज्य संस्थेतून विधान परिषदेवर निवडून गेले होते. नगर जिल्ह्याच्या राजकारणात समाजसेवा आणि कार्यतत्परतेसाठी ओळख निर्माण करणारे माजी आमदार अरुणकाका जगताप यांचं निधन झालं आहे. पुण्यातील एका खासगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 67 वर्षांचे होते. मागील महिन्यात नियमित तपासणीसाठी ते रुग्णालयात गेले होते. तपासणीदरम्यान अचानक प्रकृती खालावल्याने त्यांना तातडीने दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असतानाच काल रात्री त्यांचं निधन झालं.
अरुणकाकांचा राजकीय प्रवास नगरसेवक ते नगराध्यक्ष आणि पुढे विधान परिषदेचे आमदार असा होता. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून संघर्ष करत त्यांनी जनतेच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर त्यांनी विधान परिषद गाठली होती. त्यांच्या पश्चात दोन चिरंजीव आमदार संग्राम जगताप आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप तसेच सुना सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या निधनाने एक अभ्यासू, कष्टाळू आणि लोकाभिमुख नेता हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.